पहिली मागणी आहे की कॅम्प राबवून तालुक्यातील समाजाला एकाच जागी कुठेतरी ती दा- दाखले द्या. दुसरं, सुनील मकवानेचं एक अ, प्रकरण झालं होतं की पीडित दोन मुलींवर इथं बलात्कार झाला होता, त्यावेळेस मॅडम इथे होत्या. मग त्या दोन मुलींना तिथे दफन केलं, पण ते दफन केल्यानंतर ती माती तशीच उकरलेली गेलेली आहे आणि त्यात काहीच म्हणजे कसल्याच प्रकारची तिथं व्यवस्था नाही आहे. त्यामुळे तिथे आपल्या इथे सिद्धेश्वर मंदिरावर तिथे त्या दोन मुलींवर, एक आठ वर्षाची आणि नऊ वर्षाची मुलगी होती, त्यांच्यावर बलात्कार करून रेप करून मारून टाकलं. प्रशासनाला माहिती आहे, मार्च महिन्यात झालं होतं ना, तर त्यावेळेस आम्ही मॅडम होते, देवरे मॅडम, तर त्यावेळेस मग आम्ही तिथं अंतिम संस्कार केला होते. शासनाने प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं, मागण्या पूर्ण केल्या. फक्त तिथं स्मृतीस्थळ उभा करावं एवढीच विनंती आणि यांना जातीचे दाखले देण्यात यावे. आणि सगळे म्हणजे तीनशे छप्पन्न तालुक्यातील सगळे तहसीलदार आम्हाला मदत करतात, जातीचे दाखले देतात, त्यामुळे आपल्या तालुक्यातही लवकरात लवकर भेटावं हीच विनंती आहे. त्यासाठी ह्या सगळ्या फायली आम्ही तुमच्याकडे देतो. याच्यामध्ये पाच ते सहा जाती आहेत. एक वडार आहे, त्याच्यासोबत कंदरभाट आहे, जोशी आहे, गोंधळी आहे, गोसावी आहे, कैकाडी आहे, धनगर आहे, त्यांच्या त्या फायली आहेत सर. घ्या साहेब, दोन शब्द बोलू. ऑनलाईन वगैरे सर्व करू सर. आता आम्ही त्या तालुक्यात कसं केलं, हवेली तालुक्यात साहेबांनी पत्र काढलं कॅम्पच्या दिवशी, तलाठी सर्कल ऑफिसर ते सगळे आले, सगळी चौकशी केली, रिपोर्ट पाठवले. हां, धन्यवाद. तहसीलदार साहेबांनी आपल्याला निर्णय दिलेला आहे. तहसीलदार साहेबांसाठी एकदा टाळ्या वाजवा.
बोला भारत माता की वंदे. व्यक्त जाती जमातीचा संजय भाऊ तुम आगे बढ़ो.
या फायली या फायली माननीय तहसीलदार साहेबांच्या कॅबिनला ठेवा, ओसी घ्या आणि दुपारी किंवा उद्या सकाळी साहेबांना.